नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आत्ताच आपण सकाळी गेलो होतो एका खेडेगावामध्ये कोंबडे आणण्यासाठी. तर मित्रांनो, आता काय गावोगावी मुंगूस किंवा कोल्हे पावसाचा सीझन असल्यामुळे येतात. त्यामुळे काही जी लोक आहेत त्यांनी आपल्याला कॉल केला होता की आमचे कोंबडे आहेत, तुम्ही घेऊन जा म्हणून. आणि आपल्याला पण कोंबड्यांची गरज होती, त्यामुळे आपण गावागावातून जाऊन कोंबडी आणलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो कोंबडी कशा क्वालिटीचे आहेत. तर आपल्या मित्रांनो 7 कोंबडे आणि 7 कोंबड्या अंड्यावरच्या आणि एक तलंग असे पक्षी आपल्याला मिळाले. टोटल 15 पक्षी आपण आणलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. आत्ताच त्यांना पिंजरा सोडले, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर ह्या बघा, ह्या पिशव्या असतात जे कांदे बटाटी आणतात, त्याच्यामध्ये आपण पक्षी घेऊन येतो. दाखवतो मित्रांनो बघा. आता हे बघा, हे बघा, तुम्ही क्वालिटी बघू शकताय कशा प्रकारे कोंबड्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये 2 कोंबड्या आहेत. हा एक मित्रांनो एक कोंबडा आपल्याला मिळाला आहे, फायटर क्रॉस आहे कोंबडा. गावठी कोंबडा आणि कोंबडीला फायटर कोंबडा क्रॉस आहे. बघा मित्रांनो, हे बघा, ह्याच्यामध्ये 3 कोंबडे आहेत खाली. तर मित्रांनो हे छोटे आहेत अजून, मोठे नाही, म्हणजे एक किलोच्या आसपास कोंबडे आहेत. तुम्हाला क्लिअर दाखवतो. हे बघा, तुम्ही बघू शकताय मित्रांनो क्वालिटी कशा प्रकारे आहे. कोंबड्यांची चकाकी किंवा कलर बघू शकताय. त्याबरोबर मित्रांनो बघा, ह्या साईडला पण आहेत. हे बघा, ह्या साईडला मित्रांनो हा एक कोंबडा आहे. टोटल 7 कोंबड्या आपण आणलेत. व इकडे 2 कोंबड्या आहेत, एक तलंग आहे छोटी, एक अंड्यावरची कोंबडी आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे बघा, इकडे 3 कोंबड्या आहेत अंड्यावरच्या. हे मित्रांनो हे बघा, ही मानकापी किंवा मानडोकळी कोंबड्या आपण म्हणतो, ज्या मानावर केस नसतात ते कोंबडी मिळालेत. त्याबरोबर सर्व मित्रांनो 7 कोंबड्या आपल्याला अंड्यावरच्या मिळाल्यात. एक तलंग आहे बघा, ही एक कोंबडी काळी बघू शकते, थोडी मोठी कोंबडी आहे. एक मित्रांनो कुडूक कोंबडी झाली. तर आता आपल्याकडे अंडी जर अवेलेबल झाली, अंडी आहेत आपल्याकडे, तर त्याच्याखाली आपण ठेवणार आहोत. आणि मित्रांनो ह्या कोंबड्याची हाईट तुम्ही बघू शकता, बघा कसला दिसतोय. वजन मित्रांनो ह्याचा 1-1.5 किलोच्या वरती वजन आहे. ह्याची हाईट बघू शकता कशी उंच आहे. किंवा मित्रांनो हा असील म्हणजे असील फायटर कोंबडा आहे, त्याला क्रॉस कोंबडा आहे तो. तर मित्र कुणाला कोंबड्या हव्या असतील नर, तर आपले एक 5 एक नर अवेलेबल होऊ शकतात. बाकीचे 2 मित्रांनो आपण आपल्या कोंबड्यांसाठी ठेवणार आहोत मीटिंगसाठी, कारण आपल्याकडे फार्मवर आता सध्या कोंबडे कमी आहेत, त्यामुळे 2 कोंबडे यातले आपल्याकडे ठेवणार आहोत, बाकीचे आपण विक्री करणार आहोत. पण मित्रांनो जास्त बाहेर नाही, आपल्या मंडणगडमध्ये कोणाला हवे असेल तर आपण संपर्क करू शकताय. त्याचबरोबर मित्रांनो आपली बाकीचे कोंबडीकडे फिरतात, तुम्ही बघू शकता. ये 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 ये. हे बघा आवाज येईल कशी कोंबडी येते. ये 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 ये. हे बघा आता काही कोंबडे आहेत आपल्याकडे, छोटे छोटे आहेत, ते विक्रीसाठी नाही आहेत, कारण ते अजून छोटी आहेत. कारण आता अंड्यावरच्याही कोंबड्यांची आपण विक्री मित्रांनो बंद केली सध्या, कारण काय अंडे प्रोडक्शन कमी झाले. आपल्याकडे एक 30-40 कोंबड्या आहेत अंड्यावरच्या. आपल्याकडे दिवसाला 2 डझन किंवा 20, 24, 25 अंडी मिळतात. तर चला मित्रांनो, कोंबड्यांची क्वालिटी कशी वाटली नक्की सांगा. तर बघा या एका पिंजऱ्यामध्ये कसे ठेवल्यात, परत तुम्हाला दाखवतोय. बघा कोंबडे बघा कसे आहेत. बघा. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो आपण काय बाहेर जास्त डिलिव्हरी देत नाही, लांब आपल्या मंडणगडमध्येच देतो. आणि मित्रांनो तसेच त्याबरोबर आपण मित्रांनो कटिंग करूनसुद्धा प्युअर गावठी चिकन अवेलेबल करून देतो मंडणगडमध्ये. तर कुणाला मंडणगडमध्ये हवे असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.